भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन, अठराशे त्रेपन्न साली. भारतात रेल्वेची सुरुवात ही अठराशे त्रेपन्न साली झाली. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतातील पहिली रेल्वे बोरीबंदर म्हणजेच मुंबई ते ठाणे दरम्यान धावली आणि मित्रांनो, याचं अंतर होते चौतीस किलोमीटर. मित्रांनो, लक्षात असू द्या, भारतातील पहिली रेल्वे हे लॉर्ड डलहौसी यांच्या काळात धावली. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावली? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे बोरीबंदर म्हणजेच मुंबई ते ठाणे दरम्यान धावली. पुढील प्रश्न आहे, भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता? भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन, लक्षद्वीप. भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश हे लक्षद्वीप आहे. तसेच मित्रांनो, भारतामध्ये सात केंद्रशासित प्रदेश आहेत. कोणकोणते सात केंद्रशासित प्रदेश आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या. एक दिल्ली, दोन लक्षद्वीप, तीन पुदुचेरी, चार दमण व दीव, पाच चंदीगड, सहा दादर नगर हवेली आणि सात अंदमान निकोबार. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. पुढील प्रश्न आहे, तुरटी खालीलपैकी कोणत्या कारणासाठी वापरतात? तुरटी खालीलपैकी कोणत्या कारणासाठी वापरतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन, रक्तप्रवाह थांबवण्यासाठी. तुरटी हे रक्तप्रवाह थांबवण्यासाठी वापरतात. पुढील प्रश्न आहे, गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार, सिक्कीम. गंगटोक ही सिक्कीम या राज्याची राजधानी आहे. तसेच मित्रांनो, भारताचे राज्य व त्याचे राजधानी या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. नागालँड या राज्याची राजधानी आहे कोहिमा. आगरतळा या राज्याची राजधानी आहे त्रिपुरा. मेघालय या राज्याची राजधानी आहे शिलाँग. ऐजवाल या राज्याची राजधानी आहे मिझोराम. अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे इटानगर. आणि मित्रांनो, इम्फाळ या राज्याची राजधानी आहे मणिपूर. आसाम या राज्याची राजधानी आहे दिसपूर. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा टी सी एस या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, आसाम या राज्याची राजधानी कोणते शहर आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे दिसपूर. त्यानंतर मित्रांनो, अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणते शहर आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे इटानगर. पुढील प्रश्न आहे, भारतीय सैन्य दलाचे सर्वाचे प्रमुख कोण आहेत? भारतीय सैन्य दलाचे सर्वाचे प्रमुख कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक राष्ट्रपती. भारतीय सैन्य दलाचे सर्वाचे प्रमुख हे राष्ट्रपती आहेत. पुढील प्रश्न आहे, शासन आपल्या दारी या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ कुठे झाला? शासन आपल्या दारी या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ कुठे झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार सातारा. शासन आपल्या दारी या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ सातारा या जिल्ह्यामध्ये झाला. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर प्रामुख्याने परिणाम होतो? पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर प्रामुख्याने परिणाम होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार मज्जासंस्था. पोलिओमुळे शरीराच्या मज्जासंस्थेवर प्रामुख्याने परिणाम होतो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य वृक्ष कोणता आहे? महाराष्ट्र राज्यवृक्ष कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन आंबा. महाराष्ट्र राज्यवृक्ष हे आंबा आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, महाराष्ट्राचा राज्यपक्षी हे हरियाल आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी हे शेकरू म्हणजेच खार आहे. महाराष्ट्राचा राज्य फुलपाखरू हे ब्ल्यू मॉर्मन आहे. आणि मित्रांनो महाराष्ट्राचा राज्यफूल हे जारूल आहे. मित्रांनो लक्षात असू द्या, या टॉपिकवर टी सी एस या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे हरियाळ. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्राचा फुलपाखरू कोणते आहे असं सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे ब्ल्यू मॉर्मन. पुढील प्रश्न आहे, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार स्थितांबर. ओझोन वायूचा थर वातावरणाच्या स्थितांबर या थरात आढळतो. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी कोणती? भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी कोणती? मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक संभाजीनगर. भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी हे संभाजीनगर आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा नक्की देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? पुढील प्रश्न आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव कुसुमाग्रज आहे. पुढील प्रश्न आहे, सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात? सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन सात. सूर्यप्रकाशात एकूण सात रंग समाविष्ट असतात. पुढील प्रश्न आहे, आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन राजाराम मोहन राय. आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक हे राजाराम मोहन राय हे आहेत. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? खालीलपैकी कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक जस्त. जस्त हे लोखंडाचे गंजणे रोखतो. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.